नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळीकडं टोमॅटोचा मोठा सीझन चालू आहे आणि सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होऊ राहिली. पण जास्त पाऊस झाल्यामुळं आणि सतत पडणाऱ्या पावसानंतर जे ऊन पडतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपद्रव करणाऱ्या बुरशीचा आणि जीवाणूंचा अटॅक होत असतो. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होत असते आणि शेतकऱ्याला समजत नाही का नेमकी कोणती आळवणी केली पाहिजे. तर अशा एका ठिकाणी आपण आलेलो आहे का त्यांच्याकडे ही मोठी अडचण तयार झाली होती.
नमस्कार.
नमस्कार.
माझ्याकडे अशी अडचण तयार झाली ती का दरवर्षी गळचीप लागायची, त्याच्यानंतर फ्युजरियम बुरशी यायची. मी ज्यावेळेस डॉक्टर ग्रोथ आणलं ते सोडल्यानंतर मला 3 ते 4 दिवसामध्ये ना भरपूर प्रमाणात असा रिझल्ट आलेला आहे. झाडाची ग्रोथ पण बघू शकता, काळोखी पण आहे. हे बघ, हे असे स्टंप पण चांगले झालेले.
लागवडीनंतर किती दिवसांनी तुम्ही ड्रिचिंग केली होती?
7व्या दिवशी ड्रिचिंग केली होती मी. नंतर 4 दिवसानंतर मला हे असे रिझल्ट आलेले. आज 17व्या दिवसाचा प्लॉट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर ग्रोथ हे तुम्ही लागवडीनंतर 8व्या 10व्या दिवशी 12व्या दिवशी तुम्ही कधी पण ज्यावेळेस तुम्हाला समस्या उद्भवेल त्यावेळेस तुम्ही त्याची आळवणी ही बुडाजवळ करू शकता. डॉक्टर ग्रोथ हे प्रति लिटरला 2 ते 3 ग्रॅमने त्याची ड्रिचिंग करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर ग्रोथ काय? डॉक्टर ग्रोथ हे मित्र बुरशी आणि मित्र जीवाणूंचा समूह आहे जो काय करतो, ज्या उपद्रव करणाऱ्या बुरशी त्यांच्यावर उपजीविका करून ते त्याची प्रजाती वाढवत असतं आणि तिथं जमिनीमधलं जे नत्र, स्फुरद आणि पोटॅश आहे ते उचलून द्यायचं काम करतं, जेणेकरून काय होतं झाडाचा फुटवा आणि काळोखी पण त्याला येऊन जाते आणि जी आपली माती जमिनीमधला जो आहे कणनकण निरोगी होते आणि ज्यामुळे काय होतं आपल्याला जमिनीमध्ये भुसभुशीतपणा पण भेटतो आणि जे मुळीला सुद्धा काय होतं प्राणवायू घेता येतो, जेणेकरून काय होतं ऑक्सिजन फास्टमध्ये घेतं. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर ग्रोथ हे जे औषध आहे हे तुम्ही प्रत्येक पिकाला तुम्ही वापरू शकता. तर तुमचं नाव सांगा,
समाधान बाकीराव मोगल, लखमापूर, 9284049686.
तुमचं गाव, तुमचा मोबाईल नंबर. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.